महत्वाची बातमी, कामगार नेते shashank rao यांनी पुन्हा शिवसेनेवर आरोप केलेले आहेत. बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस देत असल्याचं सांगून त्यांच्या पगारातून पैसे कापून Uddhav Thackeray यांनी कामगारांची फसवणूक केल्याचा आरोप shashank rao यांनी केलाय. राव यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
बेस्टचा संप संपला, यशस्वीरित्या 9 दिवसाचा संप झाला, त्याच्यानंतर मागण्या मान्य केल्या, मात्र त्याच्यानंतर त्याचे आफ्टर शॉक जे आहेत ते आता बसायला सुरुवात झाली. शिवसेनेने थेट shashank rao यांच्यावरती आरोप केला. shashank rao आहे, शशांकजी तुम्हाला मोठं व्हायचं होतं, राजकीयदृष्ट्या तुमची प्रोफाईल मोठी करायची होती म्हणून तुम्ही हा संप केलात आणि कामगारांची पिळवणूक केली, तुम्ही फसवलात कामगारांना.
सरासर खोटं म्हणतायत. पहिली गोष्ट, आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. कामगारांचा लढा आहे, कामगार लढत आहेत. यांनी काहीच दिलेलं नाही. 2017ला 7 ऑगस्ट 2017ला ज्यावेळेला संप झाला होता, माननीय उद्धवजींनी सांगितलं होतं की प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला पगार येईल, तो काही येत नाही आहे. म्हणजे तिथे हे खोटे ठरले. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की महानगरपालिकेचा अर्थसंकल्प, BSTचा अर्थसंकल्प हा महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये विलीन करतील, तो काय अजूनपर्यंत करू शकले नाहीत, तिथे ते खोटे ठरले. 2017मध्ये बोनससाठी लढाई झाली, त्यांनी माननीय उद्धवजींनी बोनस डिक्लेअर केला, बोनस दिला गेला आणि म्हणजे जानेवारी 2018 पासून त्याच बोनसचे 500-500 रुपये कापून घेण्यात आले. परत तिथे माननीय उद्धवजींनी या कामगारांची फसवणूक केली. या दिवाळीला 5,500 रुपये एकदम थोडेसे आहेत, एकदम कमी आहेत, पण तरी 5,500 रुपये बोनस जाहीर केला गेला शिवसेनेकडनं. शिवसेनेची सत्ता आहे, शिवसेनेची कमिटी आहे. दिवाळी गेली, नाताळ गेलं, संक्रांत गेलं, शिमगा यायला आहे, अजूनपर्यंत बोनस आलेला नाही. परत मातोश्रीने कामगारांची फसवणूक केली. फसवणूक हे शिवसेना करते.
तुमच्यावरती एक आरोप केला गेला की 2012ला करार केला शरदराव साहेब असताना, त्यासाठी तुमची युनियन, शरदराव साहेब आणि तुम्ही हे सगळ्यांच्या ह्याच्याने तो करार झाला, त्यामुळे तुम्ही त्याला जबाबदार असं शिवसेनेचा आरोप आहे. 2016ला ज्युनियर हा शब्द काढून टाकण्यात आला फक्त आणि त्यांची वेतन श्रेणी तुम्ही तीच ठेवली, असं तुमच्यावरती थेट आरोप केला.
अनिल परब यांनी थोडा अभ्यास करावा. हे जेवढे ज्युनियर ग्रेड होते ते टेम्पररी होते, परमनंट नव्हते आणि ह्यांनीच लावले होते, यांच्याच BST कमिटीने लावलेले होते.
फक्त ज्युनियर शब्द काढला तेव्हा खरं
नाही, त्यांना परमनंट केलं. त्यांना त्यांचा पगार 6,000-6,500 वर होता फक्त आणि रोजंदारी कामगार होते, परमनंट नव्हते. त्यांना रावसाहेबांनी परमनंट करून घेतलं, त्यांना परमनन्सीचा अधिकार दिला. नाहीतर आज एकाचीही नोकरी हो नक्कीच झाली.
पगारवाढ झाली.
त्यावेळेला साधारणतः दुप्पटपेक्षा जास्त पगारवाढ त्यावेळेला झाली होती.
अनिल परबांनी दिलेलं आव्हान तुम्ही स्वीकारायला तयार, चर्चेला खुल्या जर का तयार आहे, जर का त्यांनी सांगितलं की हे प्रूव्ह करून दाखवा की पगार कसा वाढेल.
पगार चार्टच दिलेला आहे, पगार कसा वाढेल. त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये कुठेतरी एक विषय घ्यायचा आहे. 7,000 नक्कीच 2 टप्प्यात 7,000 वाढतोय आणि वाढून दाखवू आम्ही.
मुळात त्यांना काहीच द्यायचं नाहीये. त्यांना पोटात दुखतंय की या कामगाराला पगार वाढलाच कसा, त्यांना पगार वाढवून द्यायचंच नव्हतं. आता जे सुरुवातीला एक सूत्र मान्य झालं, जे आम्हाला आनंद आहे, ते सूत्र आहे की समान कामाला समान दाम, आणि त्यामुळे पहिले 10 टप्पे हे आता दिले गेले. 1.5 महिन्याने ते 10 टप्पे येतील आणि म्हणून आम्ही सांगताना 7,000 म्हणजे 7,400च्या पुढची वाढ मिळणार आहे. आणि त्यातून जे मागणीपत्र दिलेलं आहे त्या मागणीपत्रामध्ये आम्ही 17,000च्या वर मागत आहोत.
शिवसेना आरोप का करते? थोडक्यात सांगा, शिवसेना आरोप का करते तुमच्यावरती? थेट तुम्हाला का टार्गेट करते?
त्यांना मला असं वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते घाबरलेले आहेत.
अदृश्य हात म्हणाले ते, तुमच्या मागे अनेक अदृश्य हात आहेत, त्यांनी नावं घेतली अनेकांची, आशिष शेलार असतील, कपिल पाटील असतील, यांची नावं घेतली. अदृश्य हात कोण आहेत तुमच्या मागचे?
मला असं वाटतं हे हात सर्व आम्ही जेव्हा नावं घेतली त्यांनी कमी नावं घेतली. कपिल पाटीलजी असतील, आशिषजी असतील, आम्ही राजसाहेब ठाकरेंचं नाव घेतलं, नारायण राणेजींनी मदत केली, भाई जगतापांनी मदत केली आणि सर्वात मोठी मदत जी केली असेल, जे हात समोर दिसले ते 10,500 शिवसेनेचे सभासद, बिलकुल नाही, 10,500 शिवसेनेचे सभासद ज्यांनी मातोश्रीचा आदेश बाजूला ठेवला आणि कामगारांच्या एकजुटीमध्ये एकत्र आले.
राजकीय हात कुठले? राजकीय हात कुठले होते? शिवसेनेला दाबण्यासाठी भाजपाने shashank rao यांचा वापर केला.
मला नाही वाटत त्यांच्या मनातले हे नवीन नवीन फेरी टेल्स असतील, पण हा कामगारांचा लढा होता, कामगार लढले, शिवसेना विरोधात उभे राहिली. आणि मला आज वाटतं
shashank rao भाजपाची बी टीम आहेत असं काल अनिल परब म्हणाले.
अनिल परब वाटेल ते म्हणतील, पण मला फक्त कामगारांना माहिती आहे कोण ए टीम कोण बी टीम. मुळात हे कोणत्याच टीम मध्ये नाहीत, हे स्वतःचा एजेंडा राबवतात आणि तो एजेंडा खासगीकरण आणि या कामगाराला संपवण्याचा एजेंडा आहे.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मदत केली तुम्हाला, ती भाजप शिवसेनेला दाबण्यासाठी केली.
कुठे आहे? जे काही मिळालेलं आहे ते कोर्टाच्या निर्णयाने मिळालं आहे. 3 दिवस आमचे वकील लढत होते, कामगार रस्त्यावर लढत होते, लोक घरी गेली नाहीत, 9 दिवसाचा संप केला, मुंबईकर जनतेने आम्हाला साथ दिली. हे सर्वामुळे त्यांचे पोटं दुखतायत.
शिवसेनेच्या पोटात दुखतंय, शिवसेनेच्या कामगारांनी त्यांना साथ दिली नाही, अदृश्य नाहीत, अनेक स्पष्टपणे जे आहे ते उघड हात त्यांच्या मागे अनेक होते असं shashank rao यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन कविता गिरीसोबत पंकज दळवी, TV9 Marathi, Mumbai.